मुंबईच्या महापौर होणार आहेत भाजपच्या रितू तावडे, तर उपमहापौरपदी असतील शिवसेनेचे संजय घाडी. महापौर पदाच्या रेसमध्ये तिघींची नाव होती, त्यात रितू तावडेंनी बाजी मारली. भाजपच्या महापौर पदाच्या उमेदवाराविरोधात ठाकरेंची शिवसेनाही उमेदवार देणार होती, पण ठाकरेंनी या निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे रितू तावडेंची बिनविरोध निवड झाली आहे. असं असलं तरी रितू तावडे यांना सभागृहात 4 माजी महापौरांचा सामना करावा लागणार आहे. कसं असेल त्यांच्या पुढचं आव्हान पाहूया.
मुंबई भारतीय जनता पार्टीच्या निवडणूक समितीशी चर्चा करून अशी घोषणा करीत आहे की मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी मुंबई महानगरपालिकेच्या महापौरपदी श्री रितू तावडे यांची घोषणा करीत आहे. या.
मुंबई महापालिकेत भाजपचा पहिला महापौर होण्याचा मान मिळवलाय रितू तावडेंनी. मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांनी भाजप कार्यालयात रितू तावडे यांच्या नावाची घोषणा केली. भाजपकडनं महापौर पदासाठी शीतल गंभीर, राजश्री शिरवाडकर आणि रितू तावडे यांच्या नावाची चर्चा होती. त्यामध्ये रितू तावडे यांनी बाजी मारली. रितू तावडे या भाजप महिला मोर्चामध्ये सक्रिय आहेत. रितू तावडे या भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्या आणि भाजपचा कोकणी मराठा चेहरा आहे. त्या दुसऱ्यांदा नगरसेविका म्हणून निवडून आल्यात. 2012 मध्ये रितू तावडे या प्रभाग क्रमांक 121 मधून निवडून आल्या होत्या. तर 2025 मध्ये त्या घाटकोपरमधल्या प्रभाग क्रमांक 132 मधून विजयी झाल्या. घाटकोपरमधल्या मराठी आणि गुजराती मतदारांना एकत्र बांधणारं हे नेतृत्व. 53 वर्षांच्या रितू तावडेंचं शिक्षण 12वीपर्यंत झालंय. तावडे कुटुंबाकडे एकूण 5,26,67,000 संपत्ती आहे. मुंबई महापौर पदाची जबाबदारी घ्यायला रितू तावडे सज्ज झाल्यात.
एवढ्या मोठ्या मुंबई महानगरपालिकेचं महापौर पद येणं ही फार गौरवशाली गोष्ट आहे, पण त्याबरोबर जबाबदारीचीही जाणीव आहे. आणि मी पुन्हा सांगते की महापौर पदापेक्षा सेवक म्हणून मी मुंबईचं काम करेन.
रितू तावडे महापौर झाल्यावर नितेश राणेंनी म्हटलंय, बोललो होतो मुंबईचा महापौर हिंदू होणार, मराठी होणार, महायुतीचाच होणार, जय श्रीराम, मुंबई लव महादेव. तर आम्ही मुंबईकरांना दिलेला शब्द पाळला असं आशिष शेलार यांनी म्हटलंय.
मुंबईचा महापौर हिंदू मराठी असेल हा आम्ही मुंबईकरांना दिलेला शब्द पाळला. ज्यांना मराठी मुस्लिम महापौर करायचा होता त्यांचा डाव मुंबईकरांनीच हाणून पाडला, असंही त्यांनी म्हटलंय.
मराठी महापौर देणार हेच भाजपचं ब्रीदवाक्य होतं. समोरच्यांनी फार उचलून धरलं होतं, तर त्यांना असं वाटलं होतं, पण ते त्यांची स्वप्न पूर्ण झालेली नाहीत. भाजपने पहिल्यापासूनच मराठीच महापौर देणार हेच सांगितलं होतं.
रितू तावडे महापौर झाल्या असल्या तरी आता त्यांना अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेची सत्ता चालवलेल्या आणि तिथलं राजकारण कोळून प्यालेल्या ठाकरे गटाच्या नगरसेवकांचा सामना करावा लागणार आहे. कारण रितू तावडे यांच्यासमोर 4 माजी महापौर असणार आहेत. मिलिंद वैद्य, किशोरी पेडणेकर, श्रद्धा जाधव आणि विशाखा राऊत या 4 माजी महापौरांचा सामना रितू तावडेंना करावा लागणार आहे. रितू तावडे महापौर झाल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेनंही विरोधात बसण्याचा निर्णय घेतलाय. ठाकरेंची शिवसेना आधी मुंबई महापालिका निवडणुकीत सक्षम उमेदवार उतरवणार होती, पण भाजपनं मराठी महापौर दिलाय. आता आम्ही उमेदवार देणार नाही असं मातोश्रीवरच्या बैठकीनंतर स्पष्ट करण्यात आलंय. ठाकरेंची शिवसेना मुंबई महानगरपालिकेत विरोधी पक्षात बसणार आहे.
मराठी माणूस हा हिंदू आहे हे मान्य करावं लागलं. त्याचप्रमाणे ह्या ज्या काही 2022 नंतर जी काही लढाई चालू होती त्या लढाईमध्ये भले 83च्या 89 झाले तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा बाळासाहेबांनी मराठी माणसाचा लावलेला झाड मराठी माणूस मुंबईत जिंकला आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या उपमहापौरपदी शिवसेनेकडनं संजय घाडी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली.
शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या उपमहापौर या पदासाठी शिवसेना भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून श्री संजय शंकर घाडी यांचे नाव जाहीर करण्यात येत आहे.
शिवसेनेचे संजय घाडी 1.25 वर्षासाठी उपमहापौर असणार आहेत.
खूप आनंद होतोय. मी महायुतीचे नेत्यांचे आणि माझ्या सहयोगी नगरसेवकांचे मनापासून आभार व्यक्त करतो की एका सामान्य शिवसैनिकाला या मुंबई शहराचा उपमहापौर बनण्याचं भाग्य या ठिकाणी प्रदान केलेलं आहे. मी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. हा त्यांचा पक्षाचा निर्णय आहे, त्यांनी अर्ज भरावा किंवा नाही भरून आम्ही आमच्या महायुतीच्या वतीने आज पहिल्याच दिवशी महापौर उपमहापौरपदाचे अर्ज भरलेले आहेत.
संजय घाडी हे दहिसरमधल्या वॉर्ड क्रमांक 5चे नगरसेवक आहेत. संजय घाडी हे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे एक वेळचे जवळचे सहकारी आणि मित्र. भारतीय विद्यार्थी सेनेपासनं ते राज ठाकरे यांच्या सोबत होते. त्यानंतर संजय घाडी आणि त्यांच्या पत्नी संजना घाडींनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. गेल्या वर्षी घाडींनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. 57 वर्षाच्या संजय घाडी यांचं शिक्षण BCom पर्यंत झालंय. आता रितू तावडे या मुंबईच्या महापौर असणार आहेत, तर शिवसेनेचे संजय घाडी 1.25 वर्षांसाठी उपमहापौर असणार आहेत. भाजपच्या हाती 44 वर्षांनी मुंबई महानगरपालिका आली आहे, तर इतकी वर्ष सत्तेत असलेले ठाकरेंची शिवसेना विरोधात आहे. ऋतिक गडकवारसह देवेंद्र कोल्हटकर, NDTV Marathi, Mumbai.